हॅलो, आज आहे मार्गशीर्षचा पहिला गुरुवार. तर आता मी पूजा केली आहे आपल्या घरच्या देवाची. आता मी पूजा करते देवीची आणि तुम्हाला पण मी दाखवते मी कशी पूजा करते. पहिले हिच्याकडे कॉन्ट्रॅक्ट होतं सगळं, पण नंतर मग आता माझ्याकडे आले.
किती वर्ष आले तू करती?
दोन तीन, दोन दोन झालं आता. हे तिसरं वर्ष आहे.
दोन तीन.
आणि आमच्या दोघींचे उपास आहेत. दीदी गेली ऑफिसला, दीदी नाही धरत उपास.
दीदीचा बर्थडे आज.
आणि दीदीच्या तिथीनुसार आज बड्डे. ती पहिल्या मार्गशीर्षच्या गुरुवारी झाली होती, मार्गशीर्ष आहे ना. आणि चलो, आता मी पूजा करते छानपैकी. तुम्ही पण बघा मी कशी पूजा करते. आणि ह्यावेळेस आमची पूजा कधीच अशी झाली नाही तशी होणार आहे आज, कारण की तुम्ही बघा आता पुढं तुम्हाला दिसेल.
तर गाईज, आमची देवी मांडून झाली ना, मला एवढं छान वाटतं, एकदम प्रसन्न वाटतंय. आणि तुम्हाला पण बघून कसं वाटलं नक्की सांगा. कोल्हापूरवरून आणलेली आम्ही ही देवी खास ह्याच्यासाठी, मार्गशीर्षच्या गुरुवारसाठी, कारण की ते पण म्हणले होते की मार्गशीर्षच्या गुरुवारसाठीच नेतात सगळे देवी ही. आणि एवढी सुंदर वाटते. आणि मी घातलं ह्याला कोल्हापुरी साज घातलाय देवीला आणि आम्ही अजिबात वापरला नाही अजून. तर पूजा झालेली आहे आणि एवढं छान वाटतंय. मी तर किती मम्मी वेळ झाला का मम्मी? 2 तास झाला असेल का?
10:30 पासून चाललंय.
10:30 पासून 12:30पर्यंत पूजा मांडत होते, कारण की ही देवीचं कसं फर्स्ट टाइम होतं आमचं ते बांधायचं, गळ्यातलं घालायचं सगळं. आणि आम्ही ना नारळाला कधीच देवी नाही बनवली आजपर्यंत, तर आम्ही देवी सेपरेट बनवली आहे, म्हणजे हे केली आहे, मांडली आहे. आणि इकडं नारळ आणि कलस वेगळा मांडलाय, कारण की नारळ काय म्हणतात गं मी?
तो नारळ म्हणतात.
हां.
आणि नारायण आहे नारळ म्हणजे. मग नारळ नारळ नाही का आपण काय म्हणतो, तो नारळ द्या, नारळ द्या म्हणतो, ती नारळ द्या म्हणतो का? नाही. मग तिला आपण देवी कशाला करायची? मग फक्त आम्ही कलश मांडतो नारळाचा आणि त्याला आंब्याचे पानं वगैरे लावून असं कलश मांडतो, त्याच्यात सगळं टाकतो, हळदी कुंकू अक्षदा सुपारी पैसे. आणि इकडं ही काय म्हणली, आता आणलंय आपण नवीन, तर तिला काय म्हणलं मग कलश पण आपला वेगळा पाहिजे, कलश पण मांड आणि इकडं देवी पण छान मांड म्हणलं.
आणि अशी मांडलेली आहे आम्ही देवी.
इतकी सुंदर वाटते ना देवी, खूप सुंदर वाटते.
कसं वाटतंय मम्मी तुला पूजा?
असं बघतच राहावं वाटतंय देवीकडं.
बघतच राहा वाटते.
आणि सकाळपासून तिचं चाललंय, तिचे मनभावे अगदी केलंय तिने, मस्त छान वाटतंय, असं वाटतं बघत राहावं देवीकडं. <laughs>
आणि माझं पण मन एवढं प्रसन्न असं म्हणजे खूप छान वाटतं असं नाही का, असं एकदम सुंदर दिसते देवीने असं बघत. आम्ही मम्मी पण इथंच बसली, मी पण इथंच बसले आणि अजून आमची पूजा पण झाली आहे.
आणि ही देवी बघा कशी दिसती सुंदर, ही पण चांगली दिसती आज.
मी तर
हिचा पोशाख बघा आज, आणि छान दिसते आज आकांक्षा पण
छान दिसते, पण माझा अवतार बघा कसं झालंय.
आता ते बराच वेळ पूजेतच गेला ना, चांगली दिसते पण.
पूजा आणि आंघोळ करून फक्त डायरेक्ट मी इथे येऊन बसले, काही नाही, फक्त चहा पिलाय. 12:30 वाजले. आज उपवास आहे आमच्या दोघींचा आणि आम्ही कधीच म्हणजे पूजा मांडल्याच्या आधी काही खात नाही, मग पूजा मांडल्या आता खायचं. आणि अजून मला ना कहाणी वाचायची आहे, देवीची कहाणी असते ना ती कथा. तर कोल्हापूरच्या साजचं सांगत होते मी.
आता
कोल्हापूरचा साज आहे ना तो कोल्हापुरी साज, तर आम्ही तिकडूनच घेतला होता कोल्हापूरवरून. तर मी घातला होता तो काय झालं, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, तो काय झाला तुटला, तर आम्ही एक्सचेंज केला मग तो. आणि हा आहे ना तसाच ठेवला, आत्तापर्यंत कधीच घातला नाही. म्हणून मग म्हणलं चला कुणी घातला नाही तर देवीला आता ह्या महिनाभर पूर्ण घालू आणि मग आपण वापरूया. आणि देवीच्या बरोबर दागिने पण आले तिचे, मंगळसूत्र आहे, ठुशी आहे, परत तो पैशाचा कशाचा हार म्हणतात ग मम्मी, तो तो कशाचा हार म्हणतात असे गोल गोल, हां पुतळ्या म्हणतात वाटतं.
पुतळ्या पुतळ्या, पुतळ्यांचा हार.
तर मण्यांचा हार आहे, कोल्हापुरी साज पण घातला आता, मस्त वेणी वगैरे नथ देवीला एवढं सुंदर वाटतंय ना, मला तर खूप छान वाटतंय. खूप आम्ही असं मनातून असं खूप हॅपी हॅपी आहे.
आज ती पूजेतच रमले, तिला खायची सुद्धा
<laughs> आणि खरंच खूप छान वाटतं, भूक पण नाही लागली अजून.
भूक सुद्धा नाही लागली तिला आज.
तर चला आता नैवेद्य दूध साखरेचं दाखवलं आहे, संध्याकाळी आपण जे बनवणार ते दाखवू. आणि मम्मीला माझी रांगोळी खूप आवडली, तिथं मी लिहिलं आहे श्री महालक्ष्मी प्रसन्न, कारण की महालक्ष्मीचे ही कोल्हापूरची देवी आणि हे पूजा पण महालक्ष्मीचेच असते. आणि हे देवीचं पुस्तक ठेवले, आता मला ते कहाणी वाचायची. आणि मम्मी कसं वाटते रांगोळी, ते अक्षर?
खूप छान.
मम्मी म्हणते तुझं अक्षर खूप छान आले ते.
अक्षर चांगलं काढते बरं का, मला आवडतं. मागच्या वेळेस पण लिहिलं ते,
धनत्रयोदशीला पण आवडलं होतं ना तुला?
ते तुलसी विवाह लिहिलं होतं ते.
हा, आणि धनत्रयोदश, धनतेरस तेव्हा पण आवडलं.
हा, धनत्रयोदशी, हा खूप छान वाटते पण ते अक्षर.
आता मी तर पप्पांचा वेट करते, जेव्हा पप्पा येतील ना तेव्हा त्यांना पण खूप छान वाटेल. दीदी तर खूप म्हणजे हा दीदीला देवीचं आवडतं, पण ती कधी पूजा नाही मांडली त्यांनी, पण तिला ही पूजा बघून खूप आवडेल.
दीदीला तर पहिलं आवडतं सगळं देवीचं,
आणि ही साडी आहे ना आम्ही चॉईस केली, एवढी सुंदर वाटते, एकदम फ्रेश प्रसन्न वाटते. म्हणजे सगळ्यात छान साड्या छान होत्या लाल वगैरे, पण ही खास करून हा ही खास करून एकदम डिसेंट, हिरवा काठ मस्त खूप छान वाटते.
पण लाल आहे ना एकदम भडक वाटत, छान वाटते पिवळी.
आणि कोल्हापुरी साज तर खूप छान वाटते देवीला.
हम्म
कोल्हापुरी साज खूप नाजूक असतो, त्यामुळे ना तो आमच्याकडनं नाही डिफेक्टिव्हच पीस होता, त्यामुळे मग आम्ही चेंज केले हे.
त्यांच्याकडे दिला ना पण त्यांनी म्हणूनच.
चला आता मी आता मी कहाणी वाचते फटाफट, फटाफट नाही छानपैकी वाचूया कहाणी आणि मग नंतर भेटते. आणि तुम्हाला कशी वाटली आमची पूजा नक्की यार कमेंटमध्ये सांगा. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री लक्ष्मी देवी नमः. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी. श्री लक्ष्मी देवीची कहाणी. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी. श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाची अधिष्ठात्री सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होते. नगराचा एक राजा होता. त्याचे नाव होते भद्रश्रवा.
लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस, मंगल मुहूर्ताचा दिवस. मालधाराने भद्रशाहूचे राज्य त्याच्या स्वाधीन केले. त्याने या व्रताची सांगता झाली. राजा राणी सौराष्ट्रात आले. सुरतचंद्रिकेने पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला. तो आजन्म पाळला. घरची स्थिती सुधारली. राजाचे सात पुत्र दूर देशाहून अचानक घरी आले. त्यांना पाहून आई वडिलांना आनंद झाला. या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले. दुःखाचे वादळ सरले. अशी साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. सर्वांनी देवीला वंदन करावे. त्याचे घर सदैव आनंदित राहावे अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी.
भूक लागली असेल ना आता?
<laughs> आता वाजलेत 1 आणि आता माझं सगळं पूजा झाली.
काय ना, एक कप चहावर आहे फक्त. घ्या.
आता मम्मीने काय आणले? दही, खिचडी आणि वेपर्स. चलो, खाते आता मी.
इथं खाली बसून खाऊ, अंथरुणावर बसून खाऊ.
गाईज, आम्ही ना मागच्या वेळेस पण मिक्सरमध्ये काढलं होतं बघा लोणी, तर ह्यावेळेस पण काढलं आणि थोडंसं नंतर रवीने फिरवावं लागतं, कारण की कसं रवीने आपल्या हाताने जास्तच होतं आणि एवढं लोणी निघले आमचं. आता तूप लावणार, तूप काढणार आम्ही. <laughs> तूप काढवणार आहे आता आम्ही आणि मला खूप आनंद होतो. आता बघा.
लगेच वितळायला सुरुवात होती. आणि हे लोणी एवढं सुंदर लागतं ना, तुम्ही आहे ना आता थंडीमध्ये आहे ना तोंडाला पण लावू शकता ते. मस्त चेहरा होतो असा एकदम मऊ मऊ. आता बघा ते वितळायला लागले लोणी आणि भारी होईल मला असं वाटतं. ह्यावेळेसचं तूप जास्तच निघले ना डॅडी? पप्पा काय म्हणायचे?
निघतंय लोणी, पण भांडी एवढे पडतात बघा.
दोन तर पडले तर मी घासणार आहे ती.
भांडे पडते आणि
काय नाही, सगळं स्वच्छ आहे. आम्ही कापड घेतलं तर मिक्सर खाली. ऐक ना, काय म्हणता?
काय नाही, बरं आहे, म्हणजे लोणी चांगलं निघतंय.
निघतंय का नाही?
हा, पण भांडी जास्त पडतात.
अहो पण असं दे ना, मी घासते ना भांडी.
आणि त्याला बर्फ लागतोय किंवा गार पाणी लागतंय.
हा, गार पाण्यामुळंच लोणी निघतं. आता हे बघा, तुम्हाला झाल्यावर दाखवतो तू.
फक्त आता हे लक्ष ठेवावं लागेल.
हो. तर गाईज, मार्गशीर्षच्या गुरुवारची पूजा कशी वाटते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि तूप झालं म्हणजे त्यानंतर ना नैवेद्य दाखवायचा होता पण दाखवलाच नाही. भजी वगैरे सगळं रेडी होतं पण मी व्हिडिओ शूट नाही केला. आणि जाऊ दे, नेक्स्ट गुरुवारी आपण काहीतरी इंटरेस्टिंग करणार आहे, वेगळं तुम्हाला बघायला भेटेल, रूप पण म्हणता येईल, असं वेगळं बघायला भेटेल काय काय. तर पुढचा व्लॉग छान करूया अजून गुरुवारचा. तर चलो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye.